जय महाराष्ट्र मित्रांनो, TrainLoversIM या YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Pune जंक्शनवरून Akkalkot ला जाणारी train number 22157 Chhatrapati Shivaji Maharaj terminus Mumbai Chennai Egmore superfast mail express या गाडीबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक विनंती आहे, ज्यांनी अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले आहे त्यांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन सुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या लाईक करण्याने, व्हिडिओला शेअर करण्याने आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. मित्रांनो, गाडी नंबर 22157 छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई ते चेन्नई एग्मोर दरम्यान धावणारी एक सुपरफास्ट मेल एक्सप्रेस आहे. पण मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण या गाडीचे Pune जंक्शन ते Akkalkot रोड दरम्यान रेल्वे टाइम टेबल आणि रेल्वेची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, Pune जंक्शनवरून ही गाडी दररोज मध्यरात्री 2 वाजून 55 मिनिटांनी सुटते, तर Akkalkot रोडला ही गाडी दुसऱ्या दिवशी सकाळी 7 वाजून 26 मिनिटांनी पोहोचते. Pune जंक्शन ते Akkalkot रोड हे 298 किलोमीटरचे अंतर ही गाडी 4 तास 31 मिनिटांमध्ये 4 हॉल्ट घेत पूर्ण करते. या गाडीची ॲव्हरेज स्पीड ताशी 66 किलोमीटर आहे. मित्रांनो, आता आपण Pune जंक्शन ते Akkalkot रोड दरम्यान या गाडीचे ट्रेन टाइम टेबल आणि रेल्वे स्टेशनची माहिती जाणून घेऊया. ही गाडी Pune जंक्शनवरून दररोज मध्यरात्री 2 वाजून 55 मिनिटांनी सुटते, तर पहाटे 4 वाजून 5 मिनिटांनी गाडी दौंड जंक्शनला पोहोचते. दौंड जंक्शनवरती या गाडीला 5 मिनिटाचा हॉल्ट आहे. 5 मिनिटाचा हॉल्ट घेऊन पहाटे 4 वाजून 10 मिनिटांनी गाडी दौंड जंक्शनवरून पुढच्या प्रवासाला निघते. पुढे पहाटे 5 वाजून 3 मिनिटांनी ही गाडी जेऊरला पोहोचते. जेऊरवरती या गाडीला 2 मिनिटांचा हॉल्ट आहे. 2 मिनिटाचा हॉल्ट घेऊन सकाळी 5 वाजून 5 मिनिटांनी ही गाडी जेऊरवरून पुढच्या प्रवासाला निघते. पुढे सकाळी 5 वाजून 33 मिनिटांनी ही गाडी कुर्डवाडी जंक्शनला पोहोचते. कुर्डवाडी जंक्शनवरती सुद्धा या गाडीला 2 मिनिटांचा हॉल्ट आहे. 2 मिनिटांचा हॉल्ट घेऊन सकाळी 5 वाजून 35 मिनिटांनी गाडी कुर्डवाडी जंक्शनवरून पुढे सोलापूरसाठी निघते. सकाळी 6 वाजून 50 मिनिटांनी गाडी सोलापूरला पोहोचते. सोलापूरवरती या गाडीला 5 मिनिटाचा हॉल्ट आहे. 5 मिनिटाचा हॉल्ट घेऊन सकाळी 6 वाजून 55 मिनिटांनी गाडी सोलापूरवरून पुढे Akkalkot रोडसाठी रवाना होते. शेवटी 298 किलोमीटरचा प्रवास करत सकाळी 7 वाजून 26 मिनिटांनी ही गाडी Akkalkot रोडला पोहोचते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Pune जंक्शनवरून Akkalkot रोडला जाणारी train number 22157 Chhatrapati Shivaji Maharaj terminus Mumbai Chennai Egmore superfast mail express या गाडीबद्दल सविस्तर माहिती जाणून घेतली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.